बोरी अरब अडा नदी पुलावरून दुचाकी कोसळली, एक जण गंभीर. आज दिनांक 21 मार्चला सकाळी 8 वाजता बबलू खराटे वय 30 हा आपल्या रोजमजुरी करता मंडप डेकोरेशन काम करीत जात असताना अडाण नदीच्या पुलावरून दुचाकी क्रमांक MH 29 BB 7530 Darwha मार्गे जात असताना अचानक संतुलन बिघडल्याने तो पुलाखाली कोसळला. यामध्ये त्याला डोक्याला जबर मार बसला. त्याला तुरंत बोरी अरब येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात पाठवण्यात आले, परंतु जखम जास्त असल्याने त्याला यवतमाळ येथे शासकीय रुग्णालयामध्ये त्यांचा लहान भाऊ निलेश खराटे आणि मित्रमंडळींनी ताबडतोब उपचाराकरिता नेले. त्यावर उपचार सुरू आहे. पुलावर लोखंडी कठडे असते तर हा अपघात टळला असता. वारंवार तक्रार करूनही कठड्याचे काम करण्यात आले नाही. या पुलावरून लहान मुले शिक्षण घेण्यासाठी ये जा करीत असतात, तरी संबंधित विभागाने त्वरित योग्य कारवाई करावी व कठडे बसवावे. तसेच नदीमधील अवैध रेती उपसा चालू असल्याने मोठमोठे खड्डे पडले आहे. यामुळे सुद्धा धोक्याची घंटा या ठिकाणी वाजताना दिसते. तरी संबंधित प्रशासनाने या संदर्भात त्वरित कारवाई करावी. महिला नदीमध्ये कपडे धुण्यासाठी जात असतात, त्यांच्यासोबत लहान मुले सुद्धा जात असतात. मोठमोठे खड्डे असल्यामुळे पडून अपघात होण्याची शक्यता टाळता येत नाही. त्याचप्रमाणे यवतमाळ जिल्हा पालकमंत्री आमदार यांनी दत्तक ग्राममध्ये अडाण नदीवरील मागील वर्षात निधी फंड सौंदर्यीकरणासाठी खर्च केला आहे, परंतु अडाण नदीवरील असलेल्या पुलावरील कठड्याच्या संदर्भात उदासीनता दिसून येत आहे. यामुळे अनेक अपघात सुद्धा घडून येताना दिसत आहे, परंतु संबंधित प्रशासन कोणतीही दखल घेत असताना दिसत नाही. यामुळे येथील जनता ही आंदोलनाच्या पवित्र्यात असताना दिसून येत आहे. आमचे प्रतिनिधी जुनेद शेखसह आशिष सावंकार, खबर आज तक, बोरी अरब. खबर आज तक मध्ये मी आशिष सावंकार आपले पुनश्च स्वागत करतोय. तुम्ही सुद्धा आपल्या व्यवसायाच्या दृष्टिकोनातून, व्यवसाय वाढविण्याच्या दृष्टिकोनातून आमच्या खबर आज तकच्या माध्यमातून जाहिरात देऊ शकता. त्यासाठी आमचा पत्ता आहे खबर आज तक कार्यालय बोरी अरब. खाली दिलेल्या क्रमांकावर आज आत्ताच वेळ न करता लवकरात लवकर संपर्क साधा. खबर आज तक, जनसामान्यांची नजर. खबर आज तक कार्यालय बोरी अरब.
अगर आपने अभी तक हमारा चैनल सब्सक्राइब नहीं किया तो अभी सब्सक्राइब करें और बेल आइकॉन को क्लिक करके हमारी लेटेस्ट वीडियोस के बारे में अपडेट जानें। सब्सक्राइब।